जेल रोड नाशिक रोड येथील सामाजिक कार्यकर्ते तथा समाजसेवक विजय गांगुर्डे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोड संचलित के जे मेहता हायस्कूल व ई वाय फडोळ ज्युनियर कॉलेजचे माजी विद्यार्थी व समाजसेवक विजय गांगुर्डे यांनी प्रशालेतील होतकरू व गरजू मुलांसाठी अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. प्रशालेतील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त दिनांक सहा जुलै दोन हजार सतरा रोजी वह्यांचे वाटप केले. गेल्या तीन वर्षांपासून विजय गांगुर्डे हा उपक्रम राबवित आहे. आपण ज्या विद्यालयात शिकलो त्याच विद्यालयातील गरीब व होतकरू मुलांसाठी आयोजित करण्यात आलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे. तसेच या प्रसंगी विजय गांगुर्डे यांच्या हस्ते विद्यालयात वृक्षारोपणाचा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी प्रशालेच्या प्राचार्य सौ करुणा आव्हाड, उपप्राचार्य दुनबळे मॅडम, किमान कौशल्य विभागाचे उपप्राचार्य शिंदे सर, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य निकम सर, पर्यवेक्षक देवरे सर, सौ रकिबे मॅडम, सौ साळवे मॅडम, प्राध्यापिका सौ दोपरकर madam, Shrimati Kanwade madam, Bharti Shirke, Pekhale madam, Jaras sir, Baliram Sharma, Amjad Pathan, Farooq Pathan आदी मान्यवर या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित के जे मेहता हायस्कूल व E Y Phadol junior college Nashik road या संस्थेमध्ये आमचा हा लाडका विद्यार्थी विजय गांगुर्डे याने शिक्षण घेतलेलं आहे आणि शिक्षण घेऊन त्याने आपल्या गुरुच्या प्रती, आपल्या शाळेच्या प्रती जी काही कृतज्ञता त्याने व्यक्त केलेली आहे. आमच्या शाळेमध्ये त्याने जे गरीब विद्यार्थी आहेत या गरीब विद्यार्थ्यांना त्याच्या वाढदिवसाच्या निमित्त वह्यांचं वाटप केलेलं आहे आणि हा जो उपक्रम आहे हा उपक्रम तो गेली तीन ते चार वर्ष सतत राबवित आहे. तर त्याच्या या उपक्रमाबद्दल त्याला आमच्या शाळेच्या वतीने, आमच्या संस्थेच्या वतीने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी या सर्वांच्या वतीने मी त्याच्या वाढदिवसाबद्दल त्याला अभिष्टचिंतन करते आणि त्याचं भावी आयुष्य जे आहे अगदी निरामय असं जावो आणि त्याच्या पुढील वाटचालीला मी के जे मेहता हायस्कूल व ई वाय फडोळ ज्युनियर कॉलेजची प्राचार्य या नात्याने शुभेच्छा देते. धन्यवाद.
श्री विजय गांगुर्डे यांना वाढदिवसानिमित्त जीवेत शरदम शतः असं म्हणते. आणि विजय हा आमच्या ज्युनियर कॉलेजमधला सगळ्यांचा लाडका विद्यार्थी होता. पहिल्यापासूनच सामाजिक कार्याची आवड असणारा विजय याने आता इतकी मोठी झेप घेतलेली आहे की आम्ही अभिमानाने सांगतो की आमचा विद्यार्थी गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांकरता जे काम करतोय त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. आमच्या साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाने नुकतंच एक निर्णय घेतलेला आहे की सिनियर कॉलेज सुरू करायचं आहे आणि विजय आम्हाला त्याला भरघोस मदत करतो आहे. म्हणजे आर्थिक तर करतोच आहे, पण विद्यार्थिनी आणणे आणि ते ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज जास्तीत जास्त वाढणे याच्याकरता विजय दरवर्षी आम्हाला मदत करतो. त्याबद्दल आम्ही संस्थेच्या वतीने त्याची कृतज्ञता व्यक्त करतो आणि असे विद्यार्थी आम्हाला लाभले हे आमचं स्वतःचं भाग्य आम्ही समजतो. शिष्य गुरुच्याही पुढे गेला की गुरुला आनंद होतो, म्हणून त्याला परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
आपला महाराष्ट्र न्यूजसाठी रवींद्र जाधवसह सागर केदारे, नाशिक.